शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम तत्काळ द्या, किसान मोर्चाची मागणी. शेतकऱ्यांना पीक विम्याची 25% अग्रिम पीक कंपनींनी त्वरित द्यावी, अशी मागणी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश मोरे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत शेतकऱ्यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शेतकऱ्यांचा कोट्यवधी रुपयांचा पीक विमा महाराष्ट्र शासनाने पीक विमा कंपनीला भरला आहे. खरीप हंगामातील पिकांचा पीक विमा शेतकऱ्याकडून केवळ 1 रुपयात भरून घेतला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार पीक विम्याची 25% अग्रिम तत्काळ शेतकऱ्यांना मंजूर करण्याच्या सूचनासुद्धा करण्यात आली होती. मात्र कित्येक महिन्यात कंपन्याची अग्रिम अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नाही. यामुळेच पीक विमा कंपन्याच्या चुकीमुळे शेतकऱ्यांबाबत चांगले काम करत असताना शेतकऱ्यांची राज्य सरकारबद्दल नाराजी होत आहे. शेतकऱ्यांना तत्काळ पीक विम्याची अग्रिम मिळाली नाही तर कंपनीच्या कार्यालयाला कुलूप लावण्याचा इशारा भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश मोरे यांच्यासह शेतकऱ्याच्या वतीने देण्यात आला आहे. तसेच शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान सुद्धा त्वरित देण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनाची प्रत आमदार बबनराव लोणीकर यांना देण्यात आली आहे.